तर नमस्कार मंडळी, आज परत एक नवीन रेसिपी. डालच्याच्या रेसिपीला त्या ब्लॉगला तुम्ही खूप सारे प्रेम दिले, म्हणजे भरभरून अजूनही त्याचे हे चालू आहेत आपले. तर आज एक नवीन काहीतरी आपण ट्राय करायचा प्रयत्न करू. नवीन व्हिडिओ कंटिन्यू करा, पुढे सांगतो तुम्हाला. आपण येऊ मार्केटला जाऊन. चला दादा, यायचं का तुला? तुला यायचं का? चल थोडंसं मटेरियल घेऊन यायचं आपल्याला, आपण मटेरियल घेऊन येऊ. तर नमस्कार मंडळी, तुमचा भाऊ आला आहे आता मार्केटमध्ये जाऊन बाजारात. तर मी आता Rava आणला आहे, इनो आणला आहे, ताक आणि नारळ आणि कांदा, टोमॅटो, ढोबळी आणि हिरवी मिरची तुम्ही बघत असाल, हे तर काय आपल्या घरातच आहे. तर आपण आज करणार आहे, तुमच्यासाठी सांगतो, मस्तपैकी रव्याचे खुसखुशीत आणि एकदम मऊसूद aaperecipe. रव्याचे आप्पे एकदम भारी लागतात मित्रांनो, एकदम मी भरपूर वेळा करून बघितलेले आहेत. मी आज तुम्हाला दाखवणार आहे ते मी कसं म्हणजे रेसिपी हे करतो, त्या ब्लॉग बनवणार आहे आपल्या Rava आप्पेचा. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. तर मंडळी, सगळ्यात आधी आपला हा Rava आहे ना, मस्तपैकी चाळून घ्यायचा. त्याच्यात काय कचरा वगैरे किंवा काय असेल तर मस्तपैकी पहिला Rava घेतो चाळून. Rava झाला आहे आपला चाळून, हा घेतो एका टोपात काढून, मस्तपैकी एका टोपात काढून घेतला. त्याच्यात टाकतो मी आता हे ताक. ताक जास्त नाही टाकायचं, थोडं थोडं टाकायचं. आपली मंडळी म्हणतील ताक का टाकले, ताक किंवा दही पण आपण टाकू शकता तुम्ही, कारण त्याच्यामुळं काय होतं हे आहे ना, खूप छान होतात, फुटत वगैरे नाही आणि खायला टेस्टी लागतात. तर अशा प्रमाणात आपलं ताक टाकून घ्यायचं, असं एकजीव करून घ्यायचं. ते ताक टाकल्यावर टाकायचं पाणी, म्हणजे आता मी जवळजवळ अर्धा लिटर ताक वापरलं आहे आणि थोडं पाणी पण वापरतो. कसं आहे हे, जास्त घट्ट पण नको, जास्त पातळ पण नको.
मस्तपैकी आहे ना आता बघा असं बॅटर मी तयार करून घेतलं मित्रांनो. मस्तपैकी असं एवढं घट्ट एवढं पातळ हे बॅटर तयार करून घेतलं. हे थोडंसं साईडला ठेवून द्यायचं आणि तोपर्यंत आपल्या भाज्या वगैरे चिरून घ्यायच्या. तर मित्रांनो भाज्या आपल्या बारीक बारीक चिरून घेतल्या, कांदा, टोमॅटो, शिमला मिरची आणि लसूण दाखवलं नव्हतं मी, लसूण आणि हिरवी मिरची आपलं टेचून घेतलेली आहे. कढई घेतली आहे, कढई ठेवतो गरम करायला. त्याच्यात तेल टाकतो 1-1.5 पळी. मस्तपैकी 1-1.5 पळी तेल टाकलं, ते थोडंसं गरम होऊन देऊ आणि त्याला आपण देऊ मस्तपैकी मोहरी आणि जिराचा तडका. जिरा आणि मोहरी तडतडले आपले मस्तपैकी आहे ना, याच्यात टाकतो मी आता कांदा. आणि कांदा मस्तपैकी परतून घ्यायचा आहे, ब्राऊन होतपर्यंत, लाल होतपर्यंत. आता एखाद्याला जर मित्रांनो भाज्या टाकून आवडत नसेल तर त्याला दुसरा ऑप्शन आहे, ते जे आपण बॅटर तयार केलेलं आहे, हे म्हणजे आपलं Rava, ताक, पाणी वगैरे, हे बघा किती घट्ट आले. म्हणजे त्याच्यात अजून जरी पाणी टाकलं असतं पण ते आपण नंतर ॲड करू शकतो. तर ह्याच्यात तुम्ही इनो टाकून, मीठ टाकून ह्याचं पण हे तयार करून आप्पे बनवू शकता. जर लहान मुलांना कोणाला तिखट आवडतच नसेल किंवा भाज्या आवडत नसेल तर हे ऑप्शनल आहे, पण हे टाकल्यानंतर आहे ना टेस्ट त्याची एकदम खतरनाक, म्हणजे नादखुळा आणि सोपी आणि झटपट होणारी रेसिपी आहे. कांदा आपला आता परतलाय, त्याच्यात आपण आता हिरवी मिरची आणि आहे ना लसूण आहे ना ते टेस्ट दिलं ते टाकू मस्त होती. ते पण थोडंसं असं परतून घेऊ आणि या भाज्या त्याच्यात ॲड करू. आणि या थोड्याशा शिजवून घेऊ, म्हणजे अर्धवट, जास्त पण नाही शिजवायच्या, कारण ते आप्पेमध्ये पण शिजून जातात आणि कचवट पण छान लागतात, त्या मस्त लागतात. आता आपल्या भाज्या थोड्याशा शिजत तोपर्यंत याच्यात आता इनो टाकतो आणि थोडंसं पाणी ॲड करतो याच्यात. आणि मस्त की इनो याच्यात एकजीव करून घ्यायचा या बॅटरमध्ये, आपल्या रव्याच्या बॅटरमध्ये.
नक्की ट्राय करा मित्रांनो. रेसिपी आवडली ना करा आणि मला कमेंट्स करून नक्की सांगा की तुम्हाला रेसिपी कशी वाटली. सोपी आहे अगदी, काय एवढे अवघड नाही आणि कमी सामग्रीत होणारी आहे. आता ह्या भाज्या आपल्या अर्धवट अशा शिजलेल्या आहेत. गॅस बंद करतो आणि हे भाजे हे मिश्रण मी या रव्याच्या ह्याच्यात टाकतो. आणि हे एकजीव करून घेतो मित्रांनो. हो का, अशा प्रकारे मस्त की हे बॅटर तयार झालं ना, याचे आप्पे तयार होतात. आणि हे बॅटर रेडी आहे जवळजवळ. आता आपण आप्पे करायला सुरुवात करू. ह्याच्यात मीठ टाकायचं राहिले, मीठ टाकून घेऊ. सगळ्यात महत्त्वाचं मीठ, चवीपुरतं मीठ. तुम्ही म्हणा नारळाचा ह्याच्यात नाही, नारळाचं आपण सेपरेट चटणी करणार आहे या आप्पेबरोबर खाण्यासाठी. त्याच्यासाठी नारळ आणला आहे. नारळाचा वापर आप्पेसाठी काहीच नाही, चटणीसाठी करायचं आपल्याला. हे आता मस्त की बघू शकताय तुम्ही, त्या सगळ्या भाज्या ह्याच्यात मिक्स झाल्यात, एकजीव झाले. आता आपण आप्पे करायला सुरुवात करू. तर मित्रांनो, हे आप्पेचं पात्र आहे माझ्याकडं, छोटं आहे, याच्यापेक्षा मोठं पण येतं मार्केटमध्ये. हे मला बहिणीने दिलं होतं, माझ्या मोठ्या बहिणीने भाऊबीज गिफ्ट दिलं होतं आणि ही रेसिपी तिच्याकडनं शिकलो मी. पात्र गरम होऊन द्यायचं. गरम झाल्यानंतर मस्त की आहे ना त्याच्यात तेल टाकायचं. आम्ही कोल्हापूरला फिरायला गेलो ना मित्रांनो, तुम्हाला सांगतो, तिकडं आप्पे खूप भेटतात आणि त्यांच्याकडं ते बॉटल असते, ते बॉटलनी तेल खूप सारं तेल टाकतात. आपल्याकडं मी हा चमच्याचा वापर करतो आहे आणि ही सुरी. तेल गरम होऊ द्या थोडंसं मस्त की. तेल गरम झालं ना त्याच्यात आपण एक हे आपलं तेल गरम झालं आहे मित्रांनो. तर हे एक एक करून याच्यात सोडतो, मी टाकतो.
तुम्ही बघू शकता मित्रांनो, एक साईड झाली आहे, अशी पलटी मारून घ्यायची चमच्यानी. बघा किती मस्त की ब्राऊन लाल. आणि रवाचे असल्यामुळं काय भाज्या तर आपण जवळजवळ 50% पण शिजवून घेतोय. एकदम झटपट रेसिपी. तसं जर विचार केला तर माझ्या हिशोबाने खूप झटपट आहे. तुम्ही पण नक्की करून बघा आणि नक्की केल्यानंतर कमेंट्स करून नक्की सांगा मित्रांनो की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली किंवा तुम्हाला केल्यानंतर त्याचा कसा अनुभव आला आहे. हा अनुभव नक्की शेअर करा, कमेंट करा. तुम्ही बघू शकताय. तर हे मी एक साईडनी पलटी मारली आहे, थोडं अजून तेल टाकतो त्याच्यात, म्हणजे दुसऱ्या साईडनी पण ते असंच त्याला मस्त की कलर येईल आणि ते शिजून निघतील. तर मित्रांनो आपले हे एक पात्र तयार झाले, म्हणजे याच्यात 7 आप्पे तयार झालेत. तुम्ही बघू शकता मस्तपैकी. मी अजून एक हे मी तयार करतो, थोडं परत थोडंसं तेल टाकतो, तेल आहे त्यात ऑलरेडी, बोलत नाही. तर मित्रांनो हे आप्पे तयार झालेत आपले. एक पात्र दुसरं पात्र टाकले, अजून एवढं बॅटर आहे. आता खोबऱ्याची चटणी करणार आणि त्याच्याबरोबर तुम्हाला खोबऱ्याची आवडत असेल खोबऱ्याची, शेंगदाण्याची आवडत असेल शेंगदाण्याची चटणी, किंवा मग तुम्ही दह्याबरोबर देखील खाऊ शकताय. ते दह्यात थोडं साखर वगैरे हे टाकून मस्तपैकी खाऊ शकताय. नक्की बनवा, नक्की सांगा तुम्हाला कशी वाटली रेसिपी. आणि रेसिपी आवडल्यानंतर कमेंट नक्की करा आणि जर व्हिडिओ आवडला तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. धन्यवाद. पुन्हा भेटू नवीन रेसिपी घेऊन, नवीन ब्लॉग घेऊन.